नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 साठी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता, त्यांच्या पिकावर पीक विमा उतरवलेला होता, अशा एकूण जिल्ह्यातील 2,39,000 शेतकऱ्यांना 279 कोटी रुपये इतका पीक विमा मंजूर झालेला आहे आणि बँक खात्यात देखील जमा झालेली आहे. मित्रांनो, अजून देखील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील, हा व्हिडिओ आपण नक्की पहा. कुठल्या निकषाने पैसे मिळाले आणि आपल्याला जमा का नाही झाला याचा उत्तर या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कुठल्या जिल्ह्यासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे ते पण पाहणार आहोत. दुसरी गोष्ट, जिल्हा कुठलाही असू द्या मित्रांनो, पण यामध्ये जी माहिती मी सांगणार आहे प्रत्येक जिल्ह्यासाठी लागू होणार आहे. जर आपल्याला आपल्या जिल्ह्यात देखील पीक विमा इतर शेतकऱ्यांना मिळाला असेल आणि आपल्याला अजूनपर्यंत मिळाला नसेल तर हा व्हिडिओ नक्की आपल्यासाठीच असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्हा कुठलाही असू द्या मी सांगताना, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, भरपूर माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, हे जी मंजूर झालेली रक्कम आहे कोणत्या निकषाद्वारे शेतकऱ्यांना मिळाली ह्याची पण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर आपल्याला पीक विम्याची रक्कम मिळाली नाही तर यासाठी काय करायची आहे त्याची पण माहिती आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, शेवटी मी आपल्याला एक टोल फ्री नंबर देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या पीक विम्याचा स्थिती आपण आपल्या मोबाईलवरून घेऊ शकता, तेही मराठी भाषेमध्ये. खूप सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणावर उत्तर मिळणार आहे. ही पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. नक्कीच आपल्याला या व्हिडिओमध्ये चांगली माहिती मिळणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला एक मी विनंती करू इच्छितो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला नेहमी मिळत राहणार आहे. मित्रांनो, आता पाहूया कुठल्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम मंजूर झालेली आहे. त्यासाठी माझ्याकडे एक लिस्ट आहे, आपण पाहू शकता सोलापूर जिल्ह्याची यादी आहे. मित्रांनो, आपण कुठल्याही जिल्ह्याचा असाल तरी व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, हा सोलापूर जिल्ह्याची यादी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहू शकता प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2024 मधील हे तालुका निहाय यादी आहे. यामध्ये एकूण जिल्ह्यातील 2,39,000 शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण 279 कोटी इतकी रक्कम याची आहे. मित्रांनो, आपण थोडक्यात यादी पाहणार आहोत. अक्कलकोटसाठी शेतकरी आहेत 38,797 आणि 43 कोटी 45 लाख इतके रक्कम आहे. बार्शीसाठी 89,990 शेतकरी आहेत आणि सर्वात जास्त म्हणजेच 114 कोटी 12 लाख रुपये बार्शीला मिळालेला आहे. करमाळा 12,869 शेतकरी आहेत आणि रक्कम जी आहे 8 कोटी 71 लाख.
त्यानंतर माढा 22,800, रक्कम 14 कोटी 4 लाख. माळशिरस 152 शेतकरी, रक्कम आहे 1 कोटी 41 लाख. मंगळवेढा 27,039 आणि रक्कम आहे 14 कोटी 28 लाख. मोहोळ 8,856 तर रक्कम आहे 22 कोटी 9 लाख. पंढरपूर 951 शेतकरी आहेत आणि रक्कम आहे 2 कोटी 29 लाख. सांगोला 3,214 शेतकरी आहेत आणि रक्कम आहे 5 कोटी 48 लाख. उत्तर सोलापूर 12,519 शेतकरी आहेत आणि रक्कम आहे 34 कोटी 81 लाख. दक्षिण सोलापूर 20,244 आणि रक्कम आहे 18 कोटी 34 लाख. हे सोलापूर जिल्ह्यातील तालुकानिहाय शेतकऱ्यांची यादी आणि रक्कम झाली मित्रांनो. आता समजा सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी असू द्या किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही जिल्ह्यातील शेतकरी असू द्या, ही रक्कम कुणाला मिळत आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. काही पिकं आहेत ते मंडळ वाईज त्याच्या पीक कापणी प्रयोगांती किंवा इतर निकषाद्वारे ते मंडळ वाईज ते पिकाची नुकसान भरपाई मिळते, म्हणजेच पीक विमा मिळते. तर काही पिकांना पर्सनली किंवा वैयक्तिक आपला नुकसान झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं, समजा नैसर्गिक आपत्ती होऊन किंवा गारपीट किंवा अतिरिक्त पाऊस, दुष्काळ अशा नैसर्गिक आपत्तीमुळे आपला पीक जर नुकसान झाला, पिकाचे नुकसान झाला तर 72 तासाच्या आतमध्ये पीक विमा कंपनीला कळवणं अपेक्षित असतं. 72 तासामध्ये समजा गारपीट आज झाली तर आजच्या आज कळवा किंवा उद्या कळवा. तुम्ही कंपनीला कळवल्यानंतर कंपनीचा प्रतिनिधी येऊन आपल्या पिकाची पाहणी करते, पंचनामा करतो. त्यानंतर किती टक्के पिकाचे नुकसान झालेले आहे त्यानुसार आपल्याला पीक विम्याची रक्कम आपल्याला मंजूर होऊन आपल्या खात्यामध्ये पडतात रक्कम. मित्रांनो, ही जी मंजूर यादी आहे मित्रांनो, अशाच प्रकारे ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला आहे त्यांची यादी आहे. जर आपण देखील पीक विमा भरला असेल आणि आपल्याला पीक विमा मिळाला नसेल तर लक्षात घ्या, आपण क्लेम केला नसेल त्यामुळे आपल्याला रक्कम मिळाली नाही. आणि आपण क्लेम केला तरी सुद्धा आपल्याला रक्कम मिळाली नसेल तर यासाठी काय कारण आहे आपण पाहूया. एक तर पहिला कारण आपल्या बँक खात्याला आधार लिंक नसेल आणि दुसरी कारण असेल आपला जो अर्ज आहे तो रिजेक्ट झाला असेल. या दोन्ही स्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे मी ते माहिती आपल्याला सांगतोय मित्रांनो. आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही कसं चेक करायचं, त्यासाठी मित्रांनो myaadhaar.uidai.gov.in ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी येणार आहात. त्यानंतर लॉग इन वरती क्लिक करायचं आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर आपला आधार नंबर टाका आणि कॅप्चर टाकून लॉग इन विथ OTP केल्यानंतर एक OTP आपल्या मोबाईलवरील या ठिकाणी OTP टाकायचा आहे, लॉग इन करून घ्यायचा आहे. मी लॉग इन करून घेतोय फटाफट. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे डॅशबोर्ड ओपन होईल. आपल्याला काय करायचं आहे, बँक सीडिंग स्टेटस यामधून आपल्याला काय करायचं आहे, बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो आधार आहे कुठल्या बँकेला लिंक आहे हे आपल्याला दिसून जाईल. या ठिकाणी आपला आधार नंबरचा शेवटचे 4 अंक दिसतील, यामध्ये बँकेचं नाव दिसेल, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते पण दिसेल. त्यानंतर कधी अपडेट झालेला आहे तो डेट पण दिसेल मित्रांनो. असं जर असेल तर तुम्ही त्या बँकेत जाऊन चेक करू शकता आपले रक्कम जमा झालेलं आहे की नाही. तर या ठिकाणी बँकेचं नावच येत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा बँकेत जाऊन आपल्याला UID mapping करून घ्यायचं आहे किंवा आपण NCPI या पोर्टलवर जाऊन आपण त्या ठिकाणाहून देखील आपण आधार लिंक करू शकता. ते कशा प्रकारे करायचं आहे मी थोडक्यात सांगतो. याचा लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन आपण क्लिक करून या ठिकाणी येऊ शकाल. NCPI portal open केल्यानंतर त्यानंतर या ठिकाणाहून कंझ्युमरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर भारत आधार सीडिंग एनेबल यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आधार सीडिंग वरती क्लिक करून घ्यायचं आहे. लक्ष देऊन पहा मित्रांनो, फास्ट सांगतोय मी. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सीडिंग वरती क्लिक करा, यामधून बँक निवडून घ्या. त्यानंतर या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचं, परत एकदा कन्फर्म अकाउंट नंबर करायचा आहे. कॅप्चर यामध्ये टाका, सबमिट करा, OTP येईल, OTP टाका. त्यानंतर आपल्या बँक खात्याला आधार लिंक होऊन जाईल. जमत असेल तर आपण काय किंवा बँकेत जाऊन करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आपण क्लेम केला तरी सुद्धा आपल्याला रक्कम मिळाली नसेल तर अशा कंडिशनमध्ये काय करायचं आहे, आपण आपला स्टेटस क्रॉप इन्शुरन्स या मोबाईल ॲपवरून देखील पाहू शकता किंवा आपण सरळ सरळ हा जो टोल फ्री नंबर आहे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन या ठिकाणी पाहू शकता. कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन हा जो हेल्पलाईन नंबर आहे 14 1 4447 1 3 4 7 या नंबरला तुम्ही कॉल करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा, फॉर्म भरतेवेळी तुम्ही जो नंबर दिला तो मोबाईल नंबर सांगा, आपली पूर्ण डिटेल्स त्यामध्ये येईल. कुठल्या कारणामुळे आपला पीक विमा रखडलेला आहे किंवा मंजूर झालेला नाही, मंजूर झाले असेल तर कधीपर्यंत रक्कम येईल, हे सर्व माहिती त्यामध्ये मिळून जाईल मित्रांनो. अजून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणं बाकी आहे मित्रांनो. पूर्ण स्टेटस ह्या कस्टमर केअरला तुम्ही कॉल करून तुम्ही विचारू शकता. मित्रांनो आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास व्हिडिओला एक अवश्य लाईक केलंच पाहिजे आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ह्याचा मदत होऊ शकेल आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.